नमस्कार, जय महाराष्ट्र. आज सर्वप्रथम महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना होळीच्या आणि रंगपंचमीच्या विविध रंगांनी नटलेल्या विहार क्रिएशनच्या माध्यमातून शुभेच्छा देतोय. आजचा एक अध्याय धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावावर. माझ्या चाहत्यांची, माझ्यावरती निस्सीम प्रेम करणाऱ्या निष्ठावंत शिवसैनिकांची एक इच्छा होती, समस्त महाराष्ट्रातील, ठाण्या शहरातील, दिवा शहरातील दिघे साहेबांवरती प्रेम करणाऱ्या निष्ठावंत शिवसैनिकांची एक इच्छा होती की मुळम साहेब, तुम्ही एक अध्याय, एखादा ब्लॉग दिघे साहेबांच्या आठवणीत जर तुम्हाला बनवता आला तर खूप सुंदर पर्वणी होईल ती. आजचा एक अध्याय धर्मवीर दिघे साहेबांच्या चरणी मी अर्पण करतो. हिंदू हृदय सम्राट सर सेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या पवित्र स्मृतीस विलास मुळम या सामान्य निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचा विनम्र अभिवादन. आनंद दिघे साहेबांचा जन्म मुरुड जंजिरा येथे सत्तावीस जानेवारी एकोणीसशे एकावन्न साली झाला होता. आनंद दिघे साहेबांचं पूर्णतः बालपण ठाण्यातील टेंभी नाक्यावरती गेलं. बाळासाहेब ठाकरेंच्या प्रत्येक सभेला, कार्यक्रमाला दिघे साहेब आवर्जून हजेरी लावत असायचे. त्यातूनच त्यांना बाळासाहेब ठाकरेंविषयी प्रेम आणि बाळासाहेबांच्या विचारांचा प्रचंड प्रभाव त्यांच्यावरती पडला. दिघे साहेबांनी बाळासाहेबांबरोबर शिवसेना संघटनेचं काम करण्याची इच्छा व्यक्त केली. बघा, त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे किती बाळासाहेबांवरती त्यांचा सुद्धा त्यांच्या विचारांचा त्यांच्या त्यांच्यावर प्रभाव पडला होता आणि त्यांनी संपूर्ण आयुष्य शिवसेनेसाठी आणि बाळासाहेबांसाठी अर्पण केलं. बाळासाहेबांनी दिघे साहेबांना ठाणे जिल्हा प्रमुख हे पद दिले. जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी स्वीकारल्यापासून दिघे साहेबांनी कार्यालयातच राहणे पसंत केले. धर्मावर खूप श्रद्धा असणारे दिघे साहेबांनी सर्वप्रथम ठाण्यातील टेंभी नाक्यावर जय अंबे संस्था स्थापन करून, जय अंबे नावाचं मंडळ स्थापन करून नवरात्र उत्सवाची स्थापना केली, सुरुवात केली. या नवरात्र उत्सवास बाळासाहेब ठाकरे मासाहेबांपासून प्रत्येक शिवसेनेतील ज्येष्ठ नेत्यांनी आणि केंद्रीय मंत्री लालकृष्णजी अडवाणींनी सुद्धा भेट दिलेली आहे. इतिहास आहे.
नवरात्र उत्सवासोबतच दिघे साहेबांनी दहीहंडी उत्सवाची सुद्धा सुरुवात ठाण्यातील टेंभी नाक्यावर केली. त्यांच्या या धर्मनिरपेक्ष निष्ठेमुळे त्यांना समस्त ठाणेकरांनी धर्मवीर ही पदवी बहाल केली होती. धर्मवीर आनंद दिघे, धर्मवीर हे नाव त्यांना नंतर पडलं होतं. दिघे साहेबांचं समाजकारण हे राजकारण व्यतिरिक्त असायचे. त्यांच्या समाजकार्याची प्रचंड चर्चा असायची ठाण्यात. टेंभी नाक्यावरील कार्यालयात त्यांनी ठेंबी टेंभी नाक्यावरील समस्त ठाणेकरांच्या व शिवसैनिकांच्या समस्या सोडवण्यासाठी दररोज जनता दरबार सुद्धा भरवला आहे त्यांनी. नेहमी जनता दरबार भरायचा टेंभी नाक्यावर. जिल्हा प्रमुख या पदाचा वापर त्यांनी नेहमी लोकांच्या कल्याणासाठी केला. ठाणे महानगरपालिकेची बससेवा सुरू करून दिघे साहेबांनी अनेक शिवसैनिकांना कामाला लावलंय. इतिहास आहे. दिघे साहेबांनी काय काय कामं केलेली आहेत या लोकांसाठी. दिघे साहेबांनी ठाणे परिवहन सेवा चालू केली आणि समस्त शिवसैनिकांना, मराठी माणसांना त्यांनी कामाला लावलंय. तिथे गरजूंना पायावर उभं राहण्यासाठी त्यांनी जागोजागी स्टॉल उभे केले. ठाण्यातील सर्वांच्या हृदय सिंहासनावर त्यांचं नाव धर्मवीर दिघे असं कोरलेलं आहे. मार्च एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये झालेल्या ठाणे महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनेचे तीस नगरसेवक निवडून आले. त्यात दिघे साहेबांचा सिंहाचा वाटा होता. जनता पक्षासोबत युती करून महापौर पदावर शिवसेनेच्या प्रकाश परांजपे यांना अवघ्या एका मताने पराभव झाला आणि उपमहापौर पदासाठी सुद्धा दोन मतं कमी पडली आणि ते सुद्धा उपमहापौर पद दोन मतांनी गेले. दिघे साहेब खूप अस्वस्थ झाले या गोष्टीमुळे. यातूनच त्यांना पूर्ण विश्वास झाला होता की शिवसेनेतीलच मत फुटलेलं आहे. त्यावेळी दिघे साहेब जिल्हा प्रमुख पदावरती विराजमान होते आणि त्यांनी त्या पराभवाची संपूर्ण जबाबदारी स्वीकारली. या घटनेनंतर समाज माध्यमांशी, मीडियासमोर बोलताना त्यांनी स्पष्ट केले होते की गद्दारांना माफी नाही, गद्दारांना क्षमा नाही आणि चुकीला माफी नाही. त्यानंतर काही दिवसानंतर शिवसेनेचे नगरसेवक श्रीधर खोपकर यांची राजकीय हत्या झाली. त्या हत्येमध्ये दिघे साहेबांचा हात आहे असं मानून त्यांना टाळा लावण्यात आला. त्यांना अटकही झाली आणि जामीनही मंजूर झाला, जामीनही त्यांना मिळाला. सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण पोचले तरी या प्रकरणात धर्मवीर दिघे साहेबांचा हात आहे हा गुन्हा सिद्ध होऊ शकला नाही. असे होते आमचे ठाण्याचे धर्मवीर बाळ ठाकरे अशा नावाने त्यांना संबोधायचे. ठाण्याचे बाळ ठाकरे कोण, तर धर्मवीर आनंद दिघे साहेब असे लोक अभिमानाने सांगायचे. असा हा आमच्या दिघे साहेबांचा एक छोटासा प्रवास मी तुमच्यासमोर मांडलेला आहे. चुकभूल द्यावी घ्यावी. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.